छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या कर्मभूमीमध्ये त्यांनी वास्तव्य केलेल्या, सर्वस्व अर्पण केलेल्या राजगडाच्या किल्ल्यावरून आज आपल्या तालुक्याचं नामकरण राजगड तालुका असं करण्यात आलं. इतिहास जिथे घडतो जिथे इतिहास घडवण्याची क्षमता, ताकद तिथल्या स्थानिक रहिवाशांमध्ये असते, नागरिकांच्या मध्ये असते. इथल्या प्रत्येक मावळ्यांनी माझा राजगड म्हणून जो स्वाभिमानाने राजगड तालुक्याचा वेल्ह्याचं नाव राजगड करण्यासाठी म्हणजे सुनील भाऊ जागडे असतील, भगवान बाप्पा पासलकर असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी, अगदी बाळासाहेब सनस या सर्वच कार्यकर्त्यांनी मोठ्या निर्धाराने पाठपुरावा केला. प्रशासकीय अधिकारी, तत्कालीन गटविकास अधिकारी मनोज जाधव, तत्कालीन तहसीलदार शिवाजीराव शिंदे, तत्कालीन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच पुण्याचे विभागीय आयुक्त सौरभराव आणि जिल्हाधिकारी देशमुख या सर्वांनीच, अगदी मंत्रालयातल्या प्रशासन अधिकाऱ्यापर्यंत सर्वांनीच या बाबीला मनापासून प्रोत्साहन दिलं. ज्या त्रुटी होत्या त्रुटी दूर करण्यासाठी कायदेशीर बाबी होत्या, न्यायालयीन प्रक्रिया होती, न्यायालयाचे आदेश होते, त्याचं भाषांतर होतं आणि त्याचा मूळ पाया हा सत्तर पैकी अठ्ठावन्न ग्रामपंचायतींनी दिलेलं भरघोस पाठबळ आणि त्याला झालेले कायदेशीर मिळालेलं प्रोत्साहन. एका बाजूला फाईल पुढे सरकत नव्हती. तत्कालीन मुख्यमंत्री असतील एकनाथराव शिंदे, तत्कालीन विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांनी विरोधी पक्षनेते असताना राजगड तालुका व्हावा ही मागणी केली. सत्तेमध्ये आल्यानंतर राजगड तालुक्याचा ठराव मंत्रिमंडळामध्ये पास करण्यात आला. म्हणजे फडणवीस सरकारने या मागच्या विधानसभा निवडणुका जाहीर, लोकसभा का विधानसभा निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदर राज्य शासनाने हा निर्णय घेतला आणि त्याचा प्रत्यक्षात कायद्यात म्हणजे अंतरिम आदेश येण्यात एक आठ नऊ महिन्याचा कालावधी लागला. आणि यामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आणि त्यांचे गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह आणि संपूर्ण पूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाने आपल्या एका छोट्याशा तालुक्याला, ज्याची लोकसंख्या पन्नास हजार पण नाही, परंतु या तालुक्या हा शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखला जातो. आज जगभरामध्ये देशाच्या नकाशावर तो राजगड आला, पण जगभरामध्ये राजगड तालुका म्हणून आजपासून याची ओळख सुरू झाली. त्याबद्दल मी सर्व पक्षीय नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि विशेषतः प्रशासकीय अधिकाऱ्यांचे, जे गाव पातळीपासून तर मंत्रालयातल्या पातळीपर्यंत I S officer, त्यांच्या वरिष्ठ सनदी अधिकारी या सर्वांनीच या छोट्याशा राजगड तालुक्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांचा आज या ठिकाणी पुनर्जन्म झाला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या आनंदाच्या समय शुभेच्छा देतो. सर्वांची भरभराट व्हावं. जो राजगड तालुक्यामध्ये सर्व्हिसला आहे, जॉबला आहे, त्याची ओळख आजपासून वेल्हा ही पुसली जाऊन राजगड, मी राजगडचा अधिकारी आहे, मी राजगडचा तहसीलदार आहे, मी राजगडचा बी डी ओ आहे, मी राजगडचा अगदी कर्मचारी असो, शिपाई असो, या सर्वांना आज राजगड नाव लागलं सर्वांच्या पुढे आणि आमच्याही पुढे लागलं राजगड की आम्ही राजगडचे राहणारे. तर पुन्हा एकदा सर्वांना मी आज या मंगलप्रसंगी शुभेच्छा देतो. प्रत्येकांचं जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं हे यशाचे पारडं सतत तसं ठेवावं आणि शिवरायांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण वाटचाल करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.